ही फक्त आठवण आहे. एकनाथ महाराजांचा आवाज फक्त मला येऊ द्या जरा. आज एकादशीच्या निमित्तानं पांडुरंगाची भेट झाली.
एकादशीस अन्न पान, जे नर करती भोजन.
वा, कालच ऐकला बघ.
श्वान विष्ठे समान, अधम जन ते एक. ऐका व्रताचे महिमान, नेमे आचरती जन. गाती ऐकती सादर, ते समान विष्णुशी. अशुद्ध विटाळसीचे खळ, विडा भक्षिती तांबूळ. सापडे सकळ, काळा हाती न सुटे. सेज बाज विलास भोग, करीती कामिनीचा संग. तया जोडे क्षय रोग, जन्मव्याधी बळीवंत. आपण नवजे हरी कीर्तना, आणि का वारी जाता कोणा, त्यांच्या पापे जाणा. ठेंगणा तो महामेरू, तया दंडी यमदूत. झाले तयाचे अंकित. तुका म्हणे व्रत एकादशी चुकलिया.
क्या बात है.
ऐका व्रताचे महिमान, नेमे आचरती जन. गाती ऐकती सादर, ते समान विष्णुशी.
अरे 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 अरे.
आम्हा व्रत एकादशी, देव केशव तीर्थ तुळसी, देव केशव तीर्थ तुळसी. आणि कनेनो साधन, आमुचा विषय हरिकीर्तन, आमुचा विषय हरिकीर्तन. आणि कनेनो साधन, संत संगती निरंतर. प्रेम धन हे भांडार, प्रेम धन हे भांडार. आणि कनेनो साधन, आणि कनेनो बा साधन, आमुचा विषय हरिकीर्तन.
वा.
आमुचा विषय
हरी कीर्तन.
आणिक नेणो बा साधन, आणिक नेणो बा साधन, म्हणे नाम याचा नारा, आमुची आईशी परंपरा, आमुची आईशी परंपरा. आणिक नेणो बा साधन, आणिक नेणो बा साधन, आमुचा विषय हरिकीर्तन.
वा. आमचा विषय हरी कीर्तन.
आणिक नेणो बा साधन, नेणो बा साधन.
आणिक वा वा वा, रामकृष्ण वरदा.
पुंडलिक वरदा, हरिविठ्ठल.
आज एकादशीच्या निमित्तानं आर्यांचे हरिभक्त परायण एकनाथ महाराज पाटील यांच्या मुखातून ही अभंगवाणी व्यक्त झालेली आहे. खूप छान माऊली, रामकृष्ण हरी.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की
जय. खूप छान.